सख्या रे भाग 11. Sorry sir, extremely sorry. मी मुद्दाम नाही केले. जान्हवी वेदला बोलते. वेद, ओके, मला सांग कुठे गेला तो भोका? कोणत्या दिशेला गेला? नाही, या आधी कधी आला नव्हता ना म्हणून विचारतोय. जान्हवी, नाही, खरंच आला होता, तुमची शपथ सर. वेद मनातच, अतिशहाणी, शपथ घेऊन कोणाची घेते बघ, माझीच घेते. आता वेद मोठ्याने तिला बोलतो, मी शपथ मानत नाही. जान्हवी हळूच बोलते, हो का? आणि नजर चोरत, मी खरं बोलत आहे सर. त्यावर वेद बोलतो, बरं सांगते ना. जान्हवी प्रश्नार्थक नजरेने, काय सांगू? वेद बोलतो, भोका कोणत्या दिशेला गेला ते सांग. जान्हवी बोलते, ते काय त्या दिशेला गेला. ती उगीचच हात कोणत्याही दिशेला करून काहीतरी सांगायचे म्हणून सांगते, कारण ती खोटं बोलत होती. त्यावर वेद बोलतो, या इकडे गेला का? जान्हवी लगेचच हो हो बोलते. त्यावर वेद बोलतो, काय त्याला वॉशरूमला जायचे होते का? जान्हवी, काय वॉशरूम? नाही नाही, मी विसरले वाटतं, ते तिकडे नाही, सॉरी, इकडे बाल्कनीमध्ये गेला असेल. वेद थोडा रागात, काय बोललीस तू? असेल म्हणजे? तुला आठवत नाही का नक्की कोणत्या दिशेला गेला तो? जान्हवी, हो आठवतंय, बाल्कनीतूनच उडी मारून गेला. जान्हवी खोट्यावर खोटं बोलत होती, त्यामुळे वेदच्या रागाचा पारा चढला होता. त्याच रागात वेद जान्हवीचा हात पकडून तिला ओढत बाल्कनीकडे घेऊन जाऊ लागतो. अचानक याला काय झाले? हा का इतका रागावला? रागात तो तिला ओढत असतो, त्यामुळे ती घाबरते. तिचा आवाज कातर होतो. त्याच कातर आवाजात ती त्याला अर्जव करू लागते, सर हे काय करत आहात तुम्ही? प्लीज सोडा मला. प्लीज सोडा सर. काय करताय तुम्ही? किती जोरात ओढत आहात तुम्ही, जरा हळू ना. पहिले सोडा तुम्ही मला, मी येते. माझा हात दुखत आहे. मला कळेल का काय झाले ते? ती त्याच्या हातातून तिचा हात जोरात काढून घेते. वेद तिचं काही न ऐकून घेता परत तिचा हात जोरात पकडतो. रागाने तिला ओढत नेऊन जोरात ढकलून देतो.
ती दोन तीन पावले पुढे जाते. तोल जाऊन पडणारच असते पण सावरते स्वतःला. जान्हवी वेदला बोलते, ही काय पद्धत आहे? काय हवे आहे तुम्हाला? वेद बोलतो, खरे खरे ऐकायचे आहे मला, सांगशील? जान्हवी, काय खरे? अच्छा, म्हणजे मी खोटं बोलत आहे असं बोलायचं आहे का तुम्हाला? जान्हवीच्या बोलण्यावर वेद डेव्हिडवाली स्माईल देतो आणि ग्रिलकडे पाहून बोलतो, ह्या ग्रिलमधून गेला का बोका, इतक्या छोट्या जाळीतून? तिला ग्रिलच्या बाहेरच्या बाजूला लावलेली जाळी दाखवत तो बोलतो. ती जाळी पाहून जान्हवीला आता काय बोलायचे ते कळत नव्हते. ती आता मनातच आपले पित्तळ उघडे पडले की काय? ओ गॉड, आज काय माझं खरं नाही वाटतं. माझेच नशीब काही मला साथ देईना यार. एक खोटं लपविण्यासाठी दुसरे, तिसरे, खोट्यावर खोटं बोलत गेली मी. त्याचीच शिक्षा देवा मला लगेच मिळणार आहे वाटतं. या राक्षसाला समजले असावे खरे बहुतेक, त्याच्या वागण्यावरून दिसत तरी तसंच आहे. म्हणूनच इतका चिडलाय वाटतं. ती मनातच विचार करत असते. तो खिशात हात घालून नजर रोखून तिच्याकडे पाहात तिच्यासमोर उभा होता आता. ती तरीही त्याच्याकडे बघत नव्हती. घाबरली होती ना, म्हणून तिला त्याच्या नजरेला नजर मिळवायला भीती वाटत होती. ती त्याच्याकडे न बघता इकडे तिकडे पाहत होती. तो मात्र तिची ती कृती रोखून बघत होता. बराच वेळ ती कोणत्यातरी विचारात हरवल्यासारखी उभी होती. जान्हवी, आता सर मी जाऊ का? त्याच्याकडे न बघता आजूबाजूला बघत म्हणाली. खोटं बोलल्यामुळे त्याला तिचा खूपच राग आला होता. त्यात ती जाऊ का म्हणून विचारत होती. आणखीन तिच्या जवळ येतो. तो असा जवळ येऊन उभा राहिल्याने तिच्या हृदयाची धडधड मात्र वाढली आणि ती लगेच दोन पावले मागे झाली. वेदने खिशात हात घातले होते, पण त्याची नजर अजूनही तिलाच रोखून बघत होती. तो आणखी दोन पावले पुन्हा तिच्या जवळ गेला. जान्हवी थोडं मागे गेली. तो पुन्हा तिच्या जवळ आला. ती पुन्हा मागे गेली. तो पुन्हा तिच्या जवळ आला. असं करत ती ग्रिलला जाऊन टेकली. तिच्या तोंडातून आऊच बाहेर पडले आणि त्याच्याकडे पाहिले तिने.
तो मात्र तिच्यावर नजर रोखून बघत होता. डोळ्यांची पापणीही हलली नाही त्याच्या. जान्हवी आतून घाबरली होती. ती मनातच, याच्या डोक्यात तरी काय आहे कळत पण नाही, नुसता घुरत आहे आणि इतक्या जवळ का आला आहे हा? ज्याची मला भीती वाटते तेच करतो हा. इथून पळ काढायला हवा मला. आता ती वेदला मोठ्याने बोलते, मला फ्रेश व्हायचे आहे, मी जाते. आणि जाण्यासाठी पाऊल उचलणार की त्याने ग्रिलवर हात ठेवला. जान्हवी दचकून जागीच थांबली. आणि दुसऱ्या बाजूने जात होती की त्याने त्याचा दुसराही हात ठेवला आणि आता त्याच्या दोन्ही हातांच्या मध्ये बंदिस्त झाली होती ती. तिची चुळबुळ वाढली होती. तिची अस्वस्थता वाढली होती. ती तशीच नजर खाली झुकवून उभी होती. Look at me and tell me the truth, Ved बोलतो. तरीही ती बघत नाही. तो थोडा रागातच आवाज मोठा करून, I said look at me, tell me the truth. वेदने थोडा आवाज वाढवला तसे तिने दचकून पटकन नजर वर करून त्याच्याकडे पाहिले. ती काहीच बोलत नव्हती अजूनही. पण तिचे डोळे मात्र भरून आले होते. ते बघून काळजात कसंसंच झालं त्याला. पण तो जिद्दी होता. खरं ऐकायचं होतं ना त्याला. तिला तसे गप्प पाहून तो तिचे खांदे पकडतो. तिच्या डोळ्यात पाहून, सांग खरं काय ते, मला खरं ऐकायचं आहे. जान्हवी काय खरं म्हणून नजर चोरत बोलते. वेद बोलतो, जे काही असेल ते सांग पटकन. जेवढ्या लवकर सांगशील तेवढ्या लवकर मी जाऊ देईल तुला. नाहीतर तोपर्यंत असंच राहावं लागेल तुला दोन हातांमध्ये बंदिस्त. पण काय सांगणार काय होती आपली जानू? की मी खोटं बोलली म्हणून? हे सांगण्याची तर तिची हिंमतच होत नव्हती. त्यामुळे ती सारखी मौन धरत होती. आताही तिच्या तोंडातून शब्दच निघत नसतो. तसा तो तिच्या चेहऱ्यावरून एक बोट फिरवतो. चेहऱ्यावरून मानेवर आणतो.
ती स्तब्ध होऊन त्यालाच पाहत असते. तिचे श्वास वाढलेले असतात. ती काही बोलत नाही म्हणून तो जास्तच करू लागतो. मानेवरून गळ्यावर, त्यानंतर तिच्या छातीच्या मध्यभागी बोट आणतच असतो तसं जान्हवी त्याचा हातच पकडते. स्टॉप! काय करताय तुम्ही सर? त्यावर वेद बोलतो, मी काहीही करू शकतो, तुला माहिती नाही का? हात सोड माझा. तो त्याचा हात तिच्या हातातून हिसका मारून सोडवून घेतो. परत तो तिच्या केसांच्या बटा हळूवार मागे करू लागतो. तिचा नाजूक, सुंदर, गोरापान चेहरा त्याच्या चेहऱ्यासमोर असतो. तिचं सौंदर्य त्याला विचलित करत होतं. तिच्या सौंदर्यात हरवत तो पटकन बोलता बोलता बोलतो, मग सांगतेस ना जान? तिच्या सुंदर चेहऱ्याकडे पाहून आपसुकच त्याच्या तोंडून जान निघतच असते. तसा तो शब्दावर जोर देत, जान शिल्लक हवी आहे की नको तुला? हवी असेल तर पटकन बोल. तो तिच्या इतका जवळ उभा होता, एकमेकांचे गरम श्वास एकमेकांना जाणवत होते. त्याच्या मिठीत असल्यासारखी होती ती त्याच्याजवळ उभी, तिला हलताही येत नव्हतं. तिचा कणा ताठ झाला होता. जमेल तेवढं अंग चोरून उभी होती ती. ती काहीच बोलत नाही पण तिने बोलावे म्हणून मुद्दाम तिला आणखी घाबरवण्यासाठी दोन्ही हात तिच्या मागे गुंफतो तो. जान्हवी अंग अंग शहारते. प्लीज प्लीज तुम्ही मागे व्हा. ती तिच्या दोन्ही हाताच्या पंजांनी त्याच्या छातीवर दाब देत बोलते. वेदला काहीच फरक पडत नाही. उलट तो तिच्या मोकळ्या, रेशमी, मुलायम केसांतून हात फिरवू लागतो. मग सांगतेस ना? आता तो हळूच तिच्या कानात बोलतो. जान्हवी पटकन, हो हो सांगते. प्लीज तुम्ही बाजूला व्हा पहिले, मला गुदमरतंय. वेद, सांग लगेच. सांगितलेस की हा असा बाजूला होतो. काय ऐकायचे आहे ह्या राक्षसाला, जान्हवी मनातच. आणि इकडे वेद त्याच्या मनात, मला जे ऐकायचे आहे ते बोलल्याशिवाय तुझी सुटका नाही.
वेद त्याचा हात जान्हवीच्या पाठीवरून जास्तच वेगाने फिरवू लागतो. जान्हवीचे अंतर्वस्त्र त्याच्या हाताला लागते. वेदचा हात तिथेच थांबतो. तसे जान्हवीचे डोळे मोठे होतात. ती त्याला हाताच्या पंजानी जमेल तेवढी ताकद लावून ढकलण्याचा प्रयत्न करत असते. पण धिप्पाड वेदला काहीच फरक पडत नाही. तू कितीही फडफड केलीस तरी मला काही फरक पडणार नाही. सांग, का फोडलास माझा फोटो? वेद थेट मुद्द्यावर येत बोलतो. तसे जान्हवीचे हात वेदच्या छातीवर स्थिरावतात. बोल ना, तुला किती राग येतो माझा, खरं खरं सांग मला. आता तरी खरं बोल, मी तुला माफ करेल. जान्हवी मोठ्याने, खूप खूप राग येतो मला तुमचा. तुम्हाला सर्व कळले आहे तरी का मला छळत आहात? जान्हवी तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यावर ठेवून, जीव घ्यावासा वाटतो मला तुमचा. घे मग माझा जीव, मी तुझ्या समोरच आहे. हां, पण फक्त 10 मिनिटात घे माझा जीव, ही संधी परत मिळणार नाही तुला. वेद बोलतो. तशी जान्हवी मनातच स्वतःला, तू किलर नाहीस या राक्षसाचा जीव घ्यायला. ती तिचे त्याच्या मानेवरून हात बाजूला करते पटकन. वेद गालातच हसतो. का, काय झाले, घाबरलीस ना? मला माहीत आहे तुम्ही मुली तोंडाने पाहिजे तेवढं बोलता, पण काही करायचे म्हटले की मागे. तो तिला चिडवत बोलतो. काय म्हणालात? खरं तेच बोलतोय, चुकीचं काय बोलतोय का मी? हेच बघ ना, मी तुला संधी दिली, तिचं सोनं करायचं सोडून तू तुझे हात झटकलेस. इतका वेळ झाला तरी त्याने तिला सोडले नसते. त्याचा हात अजूनही तिच्या अंतर्वस्त्रावर असतो, त्यामुळे रागावलेली असतेच मनातून. पण तिला काही करता येत नव्हते. पण आता त्यानेच तिला संधी दिली म्हटल्यावर ती मनातच, आपण याचा जीव घेऊ तर शकत नाही, पण थोडाफार त्रास देऊ शकतो. जान्हवीला त्याचा रागच येतो.
खरंच मी माझा राग काढू तुमच्यावर? जान्हवी वेदला विचारते. हो काढ, वेद बोलतो. तशी जान्हवी त्याच्या छातीवर जोरजोरात मारू लागते. तसा तो हाताची घडी करून उभा राहतो आणि बोलतो, हां आता तुला व्यवस्थित करता येईल. तशी जान्हवी रागाने त्याला पाहते. त्याला छातीवर आणखी जोरजोरात मारू लागते. जान्हवीला चिडवत बोलतो, बस इतकाच राग येतो माझा तुला? तू तर बोलली खूप येतो. मला तर असं वाटतं आहे तू रागाने नाही तर प्रेमाने मारत आहेस. 8 minutes over. You have only 2 minutes. फक्त 2 मिनिट आहेत तुझ्याकडे माझा जीव घेण्यासाठी. एका जिवंत माणसाचा जीव घ्यायला मी काही खुनी आहे का? आणि जान्हवी त्याला मारायची थांबते. धावतच तिथून निघून जाते. जाणाऱ्या जान्हवीला पाहून वेद, अगं ए, वेळ संपली नाही अजून तुझी, कुठे चालली? वेळ बाकी आहे तुझी. किती राग आला होता हिचा मला, पण आता मला हिचा राग नाही येत. किती बालिश आहे अजून ही. आज खूपच छळलं मी वेड्या जानला. आणि वेद गालातच हसून तोही चेंज करायला जातो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.